महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
नातेपुते सह परिसरात पत्रकारांचा सन्मान. 6 जानेवारी पत्रकार दिनानिमित्त नातेपुते सह परिसरातील पत्रकारांचा मोठ्या उत्साहात नातेपुते येथे पार पडला. यामध्ये शिवसेना नेते राजकुमार हिवरकर, नातेपुते नगरपंचायत, मांडवे येथील रत्नत्रय परिवार, नातेपुतेतील लोकमंगल पतसंस्था, नातेपुते पोलीस स्टेशन, पुरोगामी न्यूज चॅनल यांच्या वतीने सन्मान करण्यात आला. सकाळी 9:30 वाजता राजकुमार हिवरकर पाटील यांनी सर्व पत्रकारांचा सन्मान करून सर्व पत्रकारांना पेन, डायरी, चहाची बॉटल भेट देण्यात आली. हिवरकर पाटील हे दरवर्षीच पत्रकार दिनी पत्रकारांचा सन्मान करत असतात. नातेपुते नगरपंचायतच्या वतीने पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे मांडवे येथील रत्नत्रय परिवारानंही गेल्या अनेक वर्षापासूनची पत्रकार दिनी पत्रकारांच्या सन्मानाची परंपरा चालू ठेवली असून रत्नत्रय परिवारानंही वही, पेन, ट्रॉफी व वर्षाचा विमा पॉलिसी पत्रकारांसाठी केली आहे. नातेपुते येथील लोकमंगल पतसंस्थेच्या वतीनेही दरवर्षीप्रमाणे पत्रकारांचा वही, पेन, वार्षिक कॅलेंडर देऊन सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे नातेपुते पोलीस स्टेशनच्या वतीने आलेल्या सर्व पत्रकारांना मानाचा फेटा, वही, पेन व पुष्पहार देऊन मोठ्या उत्साहात सन्मान करण्यात आला. त्यानंतर पुरोगामी न्यूज चॅनलचे प्रमोद शिंदे यांनीही आपल्या कार्यालयात सर्व पत्रकार बंधूंचा भारताचे संविधान देऊन सन्मान करण्यात आला. पत्रकार दिनी पत्रकारांचा सन्मान केल्याबद्दल राजकुमार हिवरकर पाटील, नातेपुते नगरपंचायत, मांडवेतील रत्नत्रय परिवार, नातेपुतेतील लोकमंगल पतसंस्था, नातेपुते पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी महारुद्र परजणे तसेच प्रमोद शिंदे यांचे पत्रकारांच्या वतीने आभार मानण्यात आले. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.